राहुल आवाडे आमदार प्रीमियर लीग होणार आहे शाळा नंबर 21 मध्ये. सगळ्यांच्या माहितीसाठी शाळा नंबर 21 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील राहुल आवाडे प्रीमियर लीग होणार आहे. 16 संघांचा यामध्ये सहभाग असणार आहे. त्याच्यानंतर प्रथम क्रमांक 56,811 रुपये, द्वितीय 25,000, तृतीय क्रमांक 10,000 आणि चतुर्थ क्रमांक 10,000 आणि इतर वैयक्तिक बक्षीस असणार आहेत. ज्यांना खेळाडूंना फॉर्म भरायचा आहे त्यांनी जावेद संधी, नितीन गुलफांगे, अक्षय बर्गे आणि सुहास कांबळे यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तसंच कुणाला जर स्पॉन्सर व्हायचं असेल तर स्पॉन्सर सुद्धा होऊ शकताय. ही स्पर्धा 30 मार्च रोजी चालू होणार आहे आणि ह्याचे फॉर्म भरायची मुदत 25 फेब्रुवारी, 25 फेब्रुवारी फॉर्म भरायची शेवटची मुदत असणार आहे आणि स्पॉन्सरशिप याची असणार आहे 20,000 रुपये, 20,000 स्पॉन्सरशिप असणार आहे. तरी कोण इच्छुक असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे. सुहास कांबळे आणि इतर लोकांना तुम्ही संपर्क साधायचा आहे.